मुक्तिदे भक्त पालना हे दयानिधे श्री गजानना.
फक्त 433 रुपयाला ही टी शर्ट पडली. माझा दात नोटीस केला आणि मला मेसेज केला इंस्टाग्रामवर की Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा व्लॉग असा काहीसा सुरू होतो आहे, कारण माझा व्लॉग शूट करायचा अजिबात प्लॅन नव्हता. आज 1 जानेवारी, वर्षाचा पहिला दिवस आणि माझ्या डोक्यात अचानक आलं की चला आपण सगळे ड्रॉवर्स ना क्लीन करून घेऊ. सो सुरुवात केली या TV युनिटपासनं. याला 3 ड्रॉवर्स आहे. सगळं सामान आधी बाहेर काढून घेतलं, म्हणजे जे कामाचं सामान नाही ते आपल्याला बाहेर टाकून देता येईल आणि बाकीचं सामान व्यवस्थित लावून ठेवता येईल असं मी केलं. सो ड्रॉवर क्लीन केला आणि सगळं सामान व्यवस्थित लावून ठेवलं. इथे बघू शकता काही इलेक्ट्रिकच्या गोष्टी आहेत, काही आपण लटकवायसाठी ज्या क्लिप्स मागवतो त्या आहेत, काही लाईट्स आहे माझे जे मला शूटिंगसाठी लागतात, माईक वगैरे आहे, ते सगळं मी या ड्रॉवरमध्ये ठेवलेलं आहे. आणि या गोष्टी पटापट भेटाव्या जेव्हा पाहिजे तेव्हा, म्हणून प्रॉपर असं मी अरेंज करून ठेवलेलं आहे. दुसरा ड्रॉवर पण मी क्लीन करून घेतला. यामध्ये पण अशा लागणाऱ्या काही गोष्टी आहेत ज्या घरातच आपल्याला कुठल्या ना कुठल्या कामासाठी उपयोगी पडतात आणि त्यामध्ये आसनं वगैरे सुद्धा आहेत माझे. सो हाही ड्रॉवर क्लीन झाला. मग थर्ड ड्रॉवर मी क्लीन करायला घेतला. सो या ड्रॉवरमध्ये माझं सगळं काही देवाचं असतं. सो देवाची पोथी म्हणा किंवा कापूर, अगरबत्ती, जे काही सामान आपल्याला देवासाठी लागतं ते सगळं काही मी इथे ठेवत असते. सो तीनही ड्रॉवर मी छान असे अरेंज करून ठेवून दिले. आता वर्षाचा पहिला दिवस आणि तुम्ही म्हणाल की तू हे काय सकाळी सकाळी काम करत बसली. सो मला तरी असं वाटलं की चला पॉझिटिव्ह वाईब्स आणण्यासाठी घर क्लीन असणं खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच मी हे काम करायला घेतलं. आणि त्यानंतर मग रोशनने हा कॅमेरा माझा सेटअप करायचा राहिला होता. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मला यूट्यूबकडनं हे गिफ्ट आलेलं आहे. सो रोशन तो कॅमेरा सेटअप करत होता आणि आमच्या मॅडमला जराही झाडू दिसला ना त्या लगेच कामाला लागतात आणि तिला कळलं की आई माझा व्हिडिओ घेत आहे, तर आम्ही अजून जोमाने काम करायला लागलो. अगदी फ्रीज, जाळे वगैरे सगळे काढून घेतले. त्यानंतर खालचं मग फरशी पण ती झाडायला लागली होती. आता मी इकडे कामात होती, मी साफसफाईला लागली होती, तर मम्मींचं म्हणणं होतं की ठीक आहे मी भाजी तरी करून घेते, म्हणजे तुझा तेवढा स्वयंपाकाचा लोड कमी होईल. म्हणून मम्मींनी इकडे भाजी करायला घेतली आणि मी इकडे झाडू लावून घेतला. झाडू झाल्यावर मी फरशी वगैरे सगळं पुसून घेतलं. घर असं छान मस्त क्लीन झालं आणि त्यानंतर मी स्वतः छान फ्रेश झाले.
नगरी चंद्रभागे तीरी पंढरी.
काय करते का आजी नानू?
जय बाप्पा करते.
काय करते जय बाप्पाला?
आंघोळ.
हो,
हो, माझ्या दीदीची झाली.
तुझी झाली आंघोळ? मी दिवा लावून आणते, थांब मग तुला देते.
ती देते ग, दे ग तिच्या हाती.
दिवा आणून दे, दिवा आणून
हा, ते आणून दे मला, ते आणून दे मला.
दे मग माझ्या.
ये.
काय आहे ग नानू ते? हो, काय आहे पण ते?
बाबा म्हण जय बाप्पाला गाणं म्हण.
दे बाप्पा माझा दे बाप्पा दे बाप्पा मला दे बाप्पा.
बस बस बस, तू नाही.
विटंबिती मला दैत्य भावना, हे दयानिधे श्री गजानना. विषय गोड हे लागले मला, यामुळे असे घाताप कडून असे भ्रांती जाईना, हे दयानिधे श्री गजानना. विषय चिंतने शोक पावलो, देहबुद्धीने व्यर्थ नाडलो, भालचंद्रजी तोडी बंधना, हे दयानिधे श्री गजानना. म्हणवितो तुझा दास याजनी, सकळ व्यापका जाणशी मनी भुक्ती. दुरून हां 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 नाही, बस बस.
ते पण बाबा पण दे.
बाबाला पण हां या.
असं देते का गं?
आणि पाया नाही पडली तू? पाया नाही पडली?
ते सांगितले.
Very good.
मम्मींनी छान अशी पूजा करून घेतली आणि मी बाकीचा स्वयंपाक आवरला. स्वयंपाक झाल्यावर म्हटलं आज काहीतरी गोड बनवावं, कारण वर्षाचा पहिला दिवस आहे. सो म्हणून इथे शेवळ्या छान मी भाजून घेतल्या तुपामध्ये, त्यामध्ये थोडंसं दूध टाकलं. मी इथे शेवळ्यांची खीर बनवते आहे. क्वांटिटी फार जास्त बनवत नाही आहे, कारण आम्ही दोघंही गोड खात नाही आणि अनालासुद्धा आम्ही साखरेचं फार असं काही देत नाही आणि मम्मी दुधाचे पदार्थ खात नाही. सो म्हणून मग कमीत कमी साखरेमध्ये आणि थोड्याशा क्वांटिटीमध्ये मी इथे खीर बनवली. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स छान ॲड केले, थोडंसं विलायची ॲड केली आणि छान असं नैवेद्यासाठी ताट तयार केलं. सो आज आहे 1 जानेवारी 2026. फायनली 2026 सुरू झालेला आहे आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष खूप भरभराटीचं जावो, तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या सगळं पूर्ण हो आणि सोबतच माझंसुद्धा. सो आणि मागच्या वर्षी ज्या लोकांनी साथ दिली त्यांची पुढच्या वर्षीही म्हणजे या वर्षीही अशीच साथ राहू द्या. आजच्या दिवसाची सकाळ कामांपासूनच झाली, दिवस निघाला आणि मला असं झालं की नाही यार, आज ना आपण ड्रॉवर क्लीन करू. खूप दिवसांचं चाललं होतं की नाही मला ड्रॉवर क्लीन करायचे आहे, करायचे आहे. सो म्हणून मी पटापट ड्रॉवर क्लीन केले. सकाळपासून माझा व्लॉग शूट करायचा असा काही प्लॅन नव्हता, पण म्हटलं चला आज नवीन वर्ष आहे, बऱ्याच गोष्टी नवीन नवीन आपण करतो, तर म्हटलं चला व्लॉग शूट करूया. सो सुरुवात केली मी कामांपासनं. मस्त सगळे ड्रॉवर क्लीन केले. किती साऱ्या अशा अनवॉन्टेड गोष्टी असतात त्या ड्रॉवरमध्ये आपण टाकून देतो आणि त्याचा कधीच काही उपयोग होत नाही. सो आज ज्या लागतात त्या ठेवल्या, ज्या लागत नाही त्या सगळ्या काढून टाकल्या. आणि त्यानंतर म्हटलं चला आता झाडू पोछा पण करून घेऊ, कारण घर बऱ्यापैकी खराब झालं होतं. जे काही म्हणजे काही पण दिसलं की खाली असं ओतायचं, असं असं सगळं काही ते आणायचं चाललं होतं. सो त्याच्यामुळे मग पसारा भरपूर झाला होता. मग झाडू पोछा करायचा होता. त्यातच माझ्या ताई ज्या आहेत हेल्पला, तर त्या पण सुट्टीवर होत्या. तर म्हटलं ठीक आहे आपण हे पण काम करून घेऊ. आणि मग झाडू पोछा वगैरे झाला, मग मम्मींची थोडी मदत झाली, त्यांनी भाजी वगैरे केली. सो सगळं आवरून आंघोळ वगैरे करून स्वयंपाक केला. आज काहीतरी गोडधोड करायचं, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. सो ते सगळं आवरलं, देवाला नैवेद्य दाखवला आणि सोबतच मग आता जेवण वगैरे करून आता मी रेडी झालेली आहे. सो एक जखडलेलं काम बरेच दिवसांचं पेंडिंग आहे, ते म्हणजे माझं जेव्हा मी 11thमध्ये होती तेव्हाचं एक अकाउंट होतं जे डॉर्मंट झालं आहे की ॲक्टिव्ह आहे की त्यात पैसे आहे काही माहिती नाही आहे. सो म्हटलं आज ते पासबुक मिळालं मला साफ करता करता, तर म्हटलं चला आपण ते पासबुक आहे तर एखाद्या बँकमध्ये जाऊन बघू इथल्या शाखेमध्ये, आणि जर काय आपलं सॉल्व्ह होत असेल अकाउंटचं बघता येत असेल काय आहे काय नाही ते बघून येऊ. सो रोशनलासुद्धा वेळ आहे तर म्हटलं चला जाऊन येऊ आपण आणि ते काम करून येऊ. सो आता सगळ्यांचं जेवण झालं आणि मी रेडी झाली आहे. ही टी शर्ट ना खूप सुंदर दिसत आहे, कलर तर तुम्हाला दिसतच असेल की खूप छान आहे. कालच मिंत्रावरून मागवलेलं आहे आणि खूप स्वस्तात आणि खूप छान क्वालिटी आहे. फक्त 433 रुपयाला ही टी शर्ट पडली आणि इतकी सुंदर क्वालिटी आणि मला काही दम पचला नाही. मला असं झालं कालच घालायची आहे, पण काल नाही तर आज मी ती घातली. आणि नवीन वर्ष आहे म्हटलं चला काहीतरी नवीनच घालून सुरुवात करू या दिवसाची सुद्धा. सो असं मस्त दिसतं हे टी शर्ट ना. मी पुढे जर मला दाखवता आले तर दाखवते कशी आहे पूर्ण. आणि बाकी मग यापुढेही दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. संध्याकाळी आमचा मंदिरात जायचा सुद्धा प्लॅन आहे. वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या दिवशी म्हणतात की देवाचे दर्शन घेतलेच पाहिजे आणि काय आपल्या वर्षभरासाठी विशेष आहे, काय आपलं इच्छा आहे, काय पूर्ण झालं पाहिजे असं आपल्याला वाटते ते देवाकडे एकदा मागणी करायची, असं तरी माझं असतं. तुला माहिती आहे आपण कुठे चाललो?
हा.
कुठे चाललो?
मोमध्ये.
हिला फक्त मॉलमध्ये जायचं असते रे. बँकमध्ये चाललो आपण. बँक.
कुठे?
बँक.
कुठे?
सो आजचा दिवस खूप छान गेला. फार असं मी काही शूट करू शकले नाही, पण जेवढं पॉसिबल होईल तेवढं शूट करते आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे मंदिरात. सो वर्षाचा पहिला दिवस आहे तर आमचं होतं की मंदिरात जायचं, आणि तसंही मम्मी आल्यावर आमचे मंदिर फिरण्याचे योग येतातच. असं आम्ही फार मंदिरात जात नाही, कारण रोशनचं असं असतं की देव मनात असावा <laughs> आणि देवाकडेच फार गोष्टी मागत बसायचं असं त्याला आवडत नाही अजिबात. पण मला असं आहे की नाही, हा माझा विश्वास आहे आणि मी देवाकडे मंदिरात गेलं पाहिजे, कधीतरी प्रसन्न वाटतं असं असतं. त्यालाही असं आवडत नाही असं नाही आहे, पण वारंवार तो नाही जात. सो मम्मी आल्यावर आमचं होतंच या त्या मंदिरामध्ये जाणं. आणि आज मम्मीने आम्हाला चारभुजा मंदिरात घेऊन जायचं होतं. ॲक्च्युली आम्हाला या फेरीत त्यांना घेऊन जायचंच होतं, पण आजचा दिवस छान आहे, वर्षाचा पहिला दिवस म्हटलं मग आजच जाऊ. सो आता आम्ही छान असं रेडी झालेलो आहे. मी पण असं सलवार सूट वगैरे घालून रेडी झाली आहे मस्त. आणि आता मंदिरात चाललो आणि तिथे कसं आहे मंदिर किंवा दर्शन कसं होतं हे सुद्धा तुमच्याशी व्लॉगमध्ये पुढे शेअर करते. सो चला तर मग. तू कोण आहे?
नाही.
नाही ग, तू कोण आहे? नानू कालू मदारी मन ग.
कालू मजा आली. देखो देखो, कालू मजा आया, कालू मजा आया, देखो देखो, कालू मजा आया, कालू मजा आया, देखो देखो.
आणि आजकाल काय झालं आहे माहिती नाही, मला व्हिडिओ कंटिन्यूज करता येत नाही आहे, मला सुचतच नाही आहे मी काय शूट करू आणि मला काय बोलायचं आहे. आणि म्हणून मग कालचा व्हिडिओ तिथेच माझा राहून गेला, मी पुढे काही शूटच केलं नाही. मग दुसऱ्या दिवशी मी शूट करायला सुरुवात केली. ही दुसऱ्या दिवशी सकाळ आहे आणि मी इथे पटापटनं सोले भात बनवते आहे, म्हणजेच तुरीचे दाणे टाकून हा भात असतो, आमच्याकडे त्याला सोले भात म्हणतात. आणि काल ना मी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी बँकेत गेली होती आणि तिथे खरंच एक गुड न्यूज मला मिळाली की माझ्या अकाउंटमध्ये पैसे आहेत आणि ते पण बऱ्यापैकी आहेत.
सो ते मला काढता येणार नाही आहे, कारण मला नागपूरला जाऊन पहिले माझं अकाउंट ॲक्टिवेट करावं लागणार आहे आणि त्यानंतरच ते मी पैसे काढू शकेल.
सो ॲज युजल दिवसाची सुरुवात झाली आणि मग म्हटलं आता बाहेर पडायचं होतं. ते म्हणजे आम्ही चाललो आहे हडपसरला. आता इतक्या लांब आणि कुठल्या गोष्टीसाठी चाललो आहे तुम्हाला सांगते. सो माझा दात तुम्ही बघताय, बऱ्याच जणांनी नोटीस पण केला असेल याच्या आधीसुद्धा. सो तो तुटलेला आहे आणि त्याला बरीच वर्ष झाली आणि रोशनला मी पसंत आली होती फक्त त्या दातामुळे त्याला हो नाही हो नाही त्याचं चाललं होतं, असं काहीतरी होतं. तर तो पण मला नेहमी चिडवतो की तुझा तुटला दात, तुटला दात. आणि माझं होतं की मला भीती वाटते त्याचं काही करायची. तर सगळे म्हणजे रोशनचं म्हणणं होतं की तो चेंजच करावा लागेल, कारण एक दात तुटल्यामुळे बाजूचा दात पण खराब होतो आहे आणि ते बोन लॉस वगैरे जर झालं तर मग आपल्याला दातच चेंज करावा लागतो डिरेक्टली. आता ते झालं होतं 2011मध्ये आणि आता 2026 चालू झालं आहे ऑलरेडी. सो एवढ्या वर्षाचं ते आज त्याचा मुहूर्त निघाला. तेही का निघाला हे मी सांगते. माझीच एक फॉलोअर आहे, त्या डॉक्टर आहेत, तर त्यांनी माझा दात नोटीस केला आणि मला मेसेज केला इंस्टाग्रामवर की असं असं तुमचा दात दिसतोय मला, तर तुम्ही त्याची ट्रीटमेंट नाही केली का किंवा तुम्हाला करायची आहे का? सो म्हटलं यार कोणीतरी आता समोरून विचारताय ना, तर आता आपण याचा मुहूर्त काढलाच पाहिजे, नाहीतर तो कधीच निघत नाहीये. म्हणजे मी स्वतःहून तर मला माझ्यामध्ये एवढे गट्सच नाही की मी जाऊन दाताची काही ट्रीटमेंट करेल, कारण मला खूप भीती वाटते आणि रोशनने ते बऱ्याचदा केले, त्याच्यामुळे ते खूप पेनफुल असतं मला माहिती आहे. पण आता म्हणलं करू आपण काहीतरी त्याचं. तर त्या म्हणल्या की दात तर काढायचा की नाही हे नंतरचं डिसिजन आहे, पण पहिले तर आपण बघू काय आहे एक्सरे वगैरे करून आणि मग नंतर ते रूट कॅनल वगैरे करून जर कॅप वगैरे बसवून होत असेल तर नॉर्मल दातासारखं तुमचा दात दिसेल. म्हणजे ठीक आहे यार, बघू काय होतं, पण ॲटलिस्ट सुरुवात तरी करू त्याची. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं असं की तुम्हाला मी याच्या आधी पण दोन तीनदा सांगितलं असेल की रोशनच्या दातांची ट्रीटमेंट चाललेली आहे. सो रोशनला आमचं लग्न झालं होतं म्हणजे 3 वर्ष आधी ना सीस्ट झाला होता. सो तेव्हा पण तो सीस्ट आम्हाला काढून घ्यावा लागला होता. सो त्याचं ऑपरेशन करावं लागलं होतं आणि ते इथे होतं, इथे तिथे त्याचं ऑपरेशन झालं होतं. ते विचार करूनच एकदम खतरनाक वाटतं मला तर. सो आणि आता परत त्याला तो सीज झालेला आहे, आता त्याला वर्ष होत आहे. आणि डॉक्टरांचं झालं की नाही, आपण डिरेक्टली ऑपरेशन केल्यापेक्षा आपण काहीतरी बघू, म्हणजे रूट कॅनल करून किंवा ट्रीटमेंट करून त्याला थोडे दिवस ते काय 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 मला माहीत नाही डिटेलमध्ये, पण ते सगळं करून करता करता ट्रीटमेंट आता वर्ष होत आलं आहे, ट्रीटमेंट चाललीच आहे आणि अजूनही ते क्लिअर झालं नाही. आता मागच्या 15 दिवसाच्या म्हणजे 10 म्हणजे मम्मी आल्यावरचीच गोष्ट आहे की तो गेला होता हॉस्पिटलमध्ये आणि म्हणजे फायनल काय ते करायला, तर मग याच्यानंतर आपण डिसिजन घेऊ म्हणे की आपल्याला ऑपरेशन करावं लागणार आहे की नाही. सो आमचं ते सुद्धा होतं की एकदा गम स्पेशालिस्टला दाखवायचं की म्हणजे नेमकं का होतं हे, म्हणजे हे दुसऱ्यांदा झालंय आणि त्याला तशीही दातांची खूप प्रॉब्लेम आहे.
थोडेसे दात त्याचे ना मागे पुढे मला वाटते इव्हन नाही आहे असे, त्याच्यामुळे मग ते काय काय प्रॉब्लेम्स होतात दातांचे. सो तो आणि तो ट्रीटमेंटचा त्रास पण खूप भयंकर असतो. सो आमचं असं होतं की एकदा फायनल जे काही सोल्युशन असेल ते पाहिजे, आपण करून घेऊ, कितीही पैसे लागेल. आणि दाताच्या ट्रीटमेंटला खूप पैसे लागतात. सो करून घेऊ आपण, पण माहिती पाहिजे की झालं काय आणि ते कशामुळे नेमकं होतं. त्याच्यासाठी आम्हाला गम स्पेशालिस्टला दाखवायचं होतं आणि आता ज्यांच्याकडे आम्ही चाललो आहे ना त्या गम स्पेशालिस्ट आहे. आणि म्हणून आमचं झालं की माझं तर ओकेच आहे, म्हणजे करायचंच होतं, पण रोशनसाठी सुद्धा आम्हाला ते दाखवणं खूप महत्त्वाचं होतं. म्हणून मग आम्ही आजचा दिवस काढला, विकेंड आहे, मग त्यांना पण बाळ आहे, त्याच्यामुळे त्यांनी माझा व्हिडिओ बघितला होता ब्रेस्ट फिडिंगचा आणि त्याच्यातनं त्यांना माझा असा दात दिसला. सो <laughs> म्हणून त्यांनी म्हटलं की ठीक आहे, मग तुम्हाला जसं जमेल आणि या तुम्ही मग. सो आता आम्ही त्यांच्या क्लिनिकला चाललेलो आहे. सो बाकी माझा एक्सपिरियन्स कसा आहे काय हे तुमच्याशी मी ब्लॉगमध्ये पुढे शेअर करणारच. आणि क्लिनिक हडपसर साईडला आहे, जर कुणाला ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही सुद्धा नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचे गुगलवर रिव्ह्यूज वगैरे पण खूप छान होते. सो चला मग आज काय काय होतं किंवा मी किती काय बेअर करू शकते हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते.
मम्मा
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नानू से हाय बेटा, हाय, गुड मॉर्निंग,
हाय बाबा तो का
मी पण केलं हाय.
Good morning
Good morning बाबा तो का
मी पण म्हटलं गुड मॉर्निंग.
म्हटलं.
आणि तिथे गेल्यावर सगळ्यात आधी रोशनचे दात बघायला घेतले की एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे, कारण त्याची केस थोडीशी कॉम्प्लिकेटेड आहे. आणि त्यांनी पण म्हटलं की हो, ॲक्च्युली ही केस कॉम्प्लिकेटेड आहे. त्यांनी समजून घेतलं सगळं. आणि त्या गम स्पेशालिस्ट आहे, हडपसरला त्यांचं हॉस्पिटल आहे. मी सगळे हॉस्पिटलचे डिटेल्स जे आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा मेन्शन करते. तर तुम्हाला दाता रिलेटेड काही कन्सल्टेशन घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना नक्कीच व्हिजिट करू शकता. सो इथे रोशनची सगळी स्टोरी त्यांनी ऐकून घेतली, बघून घेतलं की काय आहे काय नाही. आणि मग त्यांनी पण म्हटलं की हो ठीक आहे, मला पण माझ्या सर्जनशी वगैरे बोलावं लागेल, कारण त्याचं थोडीशी केस कॉम्प्लिकेटेड आहे आणि ते सर्जरी वगैरे सगळं असं काहीसं आहे. पण ॲटलिस्ट आम्हाला सल्ला मिळाला की रोशनला हे का होतं, पण खरंच त्याचं काहीच कारण नाही आहे. म्हणजे यांनी पण आम्हाला तेच सांगितलं, याच्या आधी पण आम्हाला डॉक्टरांनी काही कारण सांगितलं नाही की त्याला असं का होतं नेहमी नेहमी. पण आता माहिती नाही, म्हणजे तो हायजीन पण खूप ठेवतो, म्हणजे माझ्यापेक्षा जास्ती हायजीन त्याचं असतं, पण तरीसुद्धा ते त्याला होतं. सो एनिवे, त्यानंतर मग रोशनचं बघून झाल्यावर माझं स्टार्ट केलं आम्ही. आम्हाला काहीच आयडिया नव्हती की दाताचं काय करावं लागेल. आम्हाला तर वाटलं होतं की हा दात काढून घ्यावा लागेल, पण तसं काहीच करावं लागलं नाही. त्यांनी सांगितलं फक्त आपल्याला रूट कॅनल करावं लागेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला 3दा यावं लागेल, म्हणजे हे पहिल्यांदा आणि आणखी दोनदा. तर दुसऱ्यांदा एकदा परत रूट कॅनल होईल. तर आता रूट कॅनल करायला घेतलं आणि मला खूप भीती वाटत होती, कारण मी हे पहिल्यांदा करत होती. पण त्यांनी सांगितलं की तो दात ऑलरेडी डेड झालेला आहे, त्याच्यामुळे तिथे काय तुला फार असा त्रास होणार नाही आणि भूल द्यायची पण गरज नाही. ट्रीटमेंट घेऊन आम्ही निघालो. त्यानंतर आम्ही एका कॅफेमध्ये गेलो, कारण हडपसरला आलाय म्हटल्यावर इथे केपी जवळ आहे आणि रोशनचं असं असतं की केपीत आल्यावर ना त्याला कॅफेज व्हिजिट करायला खूप आवडतात, कारण इकडे एकदम भारी भारी आहे.
का बरं ते शी आहे. आणि हे हे प्यायचंय तुला?
हे थंड आहे का?
आणि इकडे माझं बघणं चाललं होतं की नेमकी ही बॉटल कितीला आहे आणि अनाला त्यातलंच पाणी प्यायचं होतं. तिचे जे बॉटलमधलं पाणी होतं ते छी आहे म्हणे ती.
टेस्टी आहे.
सो त्यानंतर आम्ही मस्त असं फूड ऑर्डर केलं. बरेच दिवसांनी असं जंकी खाल्लं आणि त्यासोबतच आजचा दिवसही संपवला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.